आज मी वाटाणे, बटाटे, सोयाबीन, दही मिक्स करून व्हेज बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी कांदा फ्राय, टमाटे, बटाणे बटाटे, वाटाणे, सोयाबीन,
आज टप्पू के पापा फिर से बाहर खाना खाकर आने वाले हैं और अगर ये बात बापूजी को पता चल गई तो बापूजी फिर से गुस्सा करेंगे।
टमाटे,
माँ ने सही कहा था, आज बहुत बड़ी घटना घटने वाली है। क्या करूं, क्या करूं?
हिरव्या मिरच्या दोन तीन,
टप्पू आएगा तो उसको कह दूंगी, बापूजी गुस्सा हो तो दिक्कत तू संभाल लेना।
दही,
हाँ हाँ, ये ठीक है।
हळद, लाल मसाला,
दया भाभी, कैसे हो?
सगळं मिक्स करायचं, एकत्र करून घ्यायचं.
बापूजी और टप्पू के पापा के बीच में अबला अभी भी चल घर में ऐसा।
व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर
ये क्या है?
मी कढईत इथं तेल ठेवलेलं गरम करायला, त्यातून आपण मिक्स एकत्र केलेल्या भाज्या टाक ओतायच्या.
पूरी गोकुलधाम सोसाइटी के लोग सोडा पीने जाने वाले हैं। नहीं नहीं दया भाभी, हम तो यूं ही खड़े हैं, बस थोड़े गप्पे लड़ा रहे हैं।
चवी चवीपुरतं मीठ,
हाँ, अच्छा। अब टप्पू के पापा अभी तक घर पर नहीं आए हैं।
त्याला पाच दहा मिनटं झाकून ठेवायचे. भाज्या वाफवून होईपर्यंत पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे.
दहा मिनिटं थांबा.
पाच मिनटं वाफू द्यायचे भाज्यांना.
नहीं, बापूजी भी अभी तक घर पर नहीं आए।
त्यानंतर जो साईडला मी भात शिजवून घेतलेला त्याच्यात जिरे, थोडंसं ऑइल टाकलेलं भातामध्ये, ते मिक्स करून भात आता वरती त्याचा थर द्यायचा आहे भाज्यांवर.
लगता है ये प्रॉब्लम इतनी आसानी से सॉल्व नहीं होने वाली।
व्यवस्थित थर भाज्या भाताचा लावल्यावर भात व्यवस्थित वर पसरून ठेवायचा आहे भाज्यांवर. मी भात शिजवताना जिरे टाकलेले, कच्चे जिरे वरतून टाकायचे भात शिजवताना.
तुम्हाला नाही ठेवू का?
काय का हो?
कोणी कोणी त्याच्यात अख्खा मसालेही टाकतात, पण मी फक्त जिरे टाकले होते.
नाही आवडला तर कसं? बस झालं एवढं, जास्त नको लागलं तर घेता येईल.
बस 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 बस.
त्यानंतर जो मी कांदा फ्राय केलेला होता तो वरतून परत थोडेसे काजू फ्राय केलेले भातावर ओतायचेत आणि मग झाकून ठेवायचे. पाच दहा मिनिटानंतर हा आपला असा वाफ दिल्यानंतर भात तयार होतो. पाच दहा मिनटं तरी ठेवावं लागेल झाकून. त्यानंतर भात बघा आपला असा तयार होतो. ही तर माझी झाली व्हेज बिर्याणी. बघा एकदा करून खूप छान झालेली आहे. Thank you.